चला तर मंडळी, आता उन्हाळ्याचे दिवस आहे आणि काहीतरी थंड असं खायची इच्छा होतच राहते. तर मी विचार केला की आज आपण बनवणार आहे मस्त असे डाळीचे दहीवडे. त्याच्यासाठी आपल्याला जास्त काही लागणार नाही, जास्त आपण सामानाचा यूजही करणार नाही आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं ना तर लवकर बनवून तयार होते. तर आपल्यावर डिपेंड राहते की आपण कशा पद्धतीने याला बनवून खाऊ शकतो. तर मी एकदम सोप्या पद्धतीनं तुम्हाला दाखवणार आहे आजचे दहीवडे कसे बनवायचे. तर AIK चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी माझ्या बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर चला आज बनवणार आहे आपण दहीवडे. त्याच्यासाठी आपण घेतलेली आहे इथे 1 कप उडदाची डाळ. मी इथे 1 कप जरी घेतली असेल डाळ तर 200 ग्राम याच्यामध्ये डाळ आहे. तर इथे तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर मी इथे एका डाळीपासून दहीवडे बनवणार आहे. नेहमी मी 2 डाळीच्या दहीवडे बनवत असते, पण मला हे उडदाच्या डाळीचे मस्त असे दहीवडे एकदम मऊ आणि लुसलुसीत लागतात. तर सर्वात आधी आपल्याला इथे डाळ एका बाउलमध्ये टाकून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2-3 पाण्याने. नंतर आपण याला भिजवत ठेवायची आहे. तर चला मी याला मस्त असं धुवून घेणार आहे फटाफट. हे बघू शकता मस्त अशी मी 2-3 वेळा याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि इथे आपल्याला आता पाणी ॲड करायचं आहे. जर तुम्हाला लवकर बनवून खायचे असेल तर इथे तुम्ही गरम पाणी इथे टाकून 1 घंट्यासाठी भिजवत घालू शकता. जर ओव्हरनाईट तुम्ही भिजवले ना तर खूपच छान. तर इथे मी 3 घंट्यासाठी याला भिजवत घालणार आहे. तर 3 घंट्यानंतर आपण बघू की आपली डाळ किती फुलल्या गेलेली आहे. आणि मी इथे थंड पाण्याचा यूज केलेला आहे. चला तर आपण 3 घंटे नंतर बघू. तर 3 घंटे झालेले आहे, बघू शकता तुम्ही मस्त अशी डाळ आपली फुलल्या गेलेली आहे. इथे आपण थंड पाण्याचा वापर केला होता आणि हे बघा मस्त अशी नरम झालेली आहे. तर आता आपल्याला इथे वाटून घ्यायची आहे. सर्वात आधी आपण याच्यामधलं जे पाणी आहे एक्स्ट्राचं पूर्ण काढून घ्यायचं आहे. आपल्याला इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. एकदम आपण अशी डाळ एकदम कोरडी करून घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा बिलकुल यूज करायचा नाही. तर मी छान इथे चाळून घेणार आहे, पाहू शकता. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे डाळ सर्व चाळून घ्यायची आहे. याच्यामध्ये बिलकुल पाणी ठेवायचं नाही. पाणी इथे ॲड करून आपल्याला इथं वाटायचं सुद्धा नाही. तर मी ते मिक्सीचा जार घेणार आहे. इथे मिक्सीचं भांडं घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी 3 डाळीमध्ये डिवाईड करणार आहे की 3 वेळा मी याला वाटून घेणार आहे. एक वेळा सर्व वाटून घ्यायचं नाही, त्याच्यामुळं कसे राहतात पूर्णपणे अशी डाळ आपली एकदम सॉफ्ट बनणार नाही आणि एकदम मस्त अशी चिकनी करायची आहे आपल्याला. त्याच्यामुळं काय होणार आहे, आपले दहीवडे जे आहेत एकदम सॉफ्ट बनणार आहे आणि बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. अशाच डाळी आपल्याला वाटून घ्यायची आहे सर्व. तर चला मी याला सर्वात आधी वाटून घेते आणि दाखवते तुम्हाला.
हे बघा, मी बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आणि पाहू शकता पेस्ट आपला एकदम क्रीमी टेक्स्चरमध्ये आहे. आता हे दुसरं वाटण मी असंच वाटून घेतलेलं आहे. इथे मी पूर्ण डाळ वाटून घेतलेली आहे आणि एकदम क्रीमी टेक्स्चरमध्ये आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे, त्याच्यामुळे मस्त असे दहीवडे आपले तयार होतात. तर चला आता आपल्याला याला फेटायचं सुद्धा आहे. तर त्याच्या पहिल्यांदा आपल्याला इथे काही मीठ वगैरे घालायचं आहे. तर सर्वात आधी इथे अर्धा टीस्पून आपल्याला मीठ घालायचं आहे आणि इथे मी थोडीशी कलोंजी आणि अजवाईन घातलेली आहे, त्याच्यामुळं मस्त असा स्वाद येतो आपल्या दहीवड्यामध्ये. आणि इथे 2 टीस्पून मी ऑइल घातलेलं आहे. तर आता याला पहिल्यांदा आपल्याला स्पूनने मस्त असा मिक्स करायचा आहे, बॅटर एकजीव करून घ्यायचा आहे. हाताने फेटायचं आहे आपल्याला, चम्मचने इथे फेटायचं नाही. तर पहिल्यांदा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला एका डायरेक्शन आहे, सर्वात मेन स्टेप इथेच आहे. इथे आपल्याला एका डायरेक्शनमध्ये मस्त असा 10 मिनिटापर्यंत एकसारखं फेटून घ्यायचं आहे. हाताने मस्त असा क्रीमी टेक्स्चर येतो आणि एकदम हलकं बॅटर करायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला कंटिन्यू दाखवणार आहे की हे बॅटर कशा पद्धतीने आपल्याला फेटायचं आहे. त्याच्यामुळं दहीवडे आपले जे आहे ना जबरदस्त बनतात, जसे बाजारामध्ये भेटतात ना आपल्याला खायला तसेच असे चौपाटी वगैरे आपण खातो त्यावेळेस आपल्याला असे एकदम सॉफ्ट लागतात. तर इथे आपल्याला सर्वात मेन स्टेप इथेच आहे की आपल्याला हाताने याला कंटिन्यू अर्धा घंटा तर नाहीच नाही पण 10-15 मिनटं कंटिन्यू याला फेटून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवतेच बॅटर कसं तयार करायचं आहे. तर 10-15 मिनटं असेच मी फेटत झालेले आहे आणि टेक्स्चर पाहू शकता बिलकुल इथे जे आहे आपलं बॅटर बिलकुल हलकं झालेलं आहे, पाहू शकता. जर मी हाताने याला जर केलं ना तर लवकर खाली पडत नाही आहे, पाहू शकता. वर मी हात केलेला आहे आणि बॅटर लवकर पडायचं नावसुद्धा घेत नाही. तरीसुद्धा मी इथे 2 मिनटं पुन्हा याला फेटत राहणार आहे. मला याच्यापेक्षाही हलकं बॅटर करायचं आहे. जर आपण जास्त बॅटरला फेटणार ना तेवढे आपले हलके फुलके असे मस्त दहीवडे बनतात. पाहू शकता क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, जसे आपली क्रीम राहते केकवर तशाच पद्धतीचं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तरीसुद्धा दुसरी मी एक स्टेप तुम्हाला दाखवणार आहे की बॅटरची आपल्याला कशी बॅटर ठेवायचं आहे ते सुद्धा दुसऱ्या बाउलमध्ये मी टाकून तुम्हाला एक गोळा दाखवणार आहे. पण इथे तुम्ही हे पाहू शकता की बॅटर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही चेक करू शकता की आपलं बॅटर परफेक्ट आहे की नाही आहे. जर मी बॅटरला खाली झटकत आहे पण वेळ लागतो पडायसाठी, पाहू शकता. तर मी आता इथे तुम्हाला एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये एक गोळा टाकून दाखवणार आहे की आपलं जर बॅटर परफेक्ट तयार झालं ना तर ते कसं दिसणार आहे. तर इथे एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि 1 ते 2 ड्रॉप इथे बॅटर टाकून ॲड करायचं आहे.
पाहू शकता हाताला किती हलकं झालेलं आहे की खाली पडायचं नावसुद्धा घेत नाही. बॅटर एकदम वर तरंगत दिसत असेल तुम्हाला, वरच्या भागाला आलेला आहे आपलं बॅटर, खाली बसत नाही आहे, त्याच्यामुळे आपलं बॅटर परफेक्ट तयार झालेलं आहे. तर चला आता आपण याला बाजूला ठेवू. आता इथे बाऊल घ्यायचा आहे एक मोठं, ज्याच्यामध्ये आपण दहीवडे ॲड करणार आहे आणि इथे फ्रीजचं एकदम थंडगार पाणी घालायचं आहे आपल्याला. इथे तुम्ही 1 ते 2 ग्लास इथे पाणी घालू शकता, जास्त घातलं तरी चालेल. तर इथे आपल्याला पाणी घालून याला वेगळं ठेवायचं आहे आणि दुसरी प्रोसिजर आपल्याला सुरू करायची आहे. चला तर इथे आपण एक पॅन घेतलेला आहे, याच्यामध्ये ऑइल ॲड केलेलं आहे, मस्त गरम झालेलं आहे हलकंसं, तरी आपण 1 मिनिट पुन्हा इथे गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर इथे आपल्याला तुमच्या आवडीनुसार इथे दहीवडे ॲड करू शकता, छोटी मोठी साईज, मी मीडियम साईजची करणार आहे, कारण की मस्त ऑइलमध्ये फुलल्या जातात डबल, त्याच्यामुळे जास्त मोठी साईज इथे ठेवायची नाही आपल्याला. जर तुम्ही रेस्टॉरंटसारखी बनवायची असेल मोठ्या साईजचे तर तुम्ही इथे मोठा गोळा ॲड करू शकता. तर इथे आपल्याला मीडियम साईजचेच करायचे आहे आणि आत्ता आपल्याला गॅसला स्लोच ठेवायचा आहे मीडियम, त्याच्यामुळं मस्त असे अंदरपर्यंत मस्त ऑइलमध्ये आपले फ्राय होऊन जातात. तर अशाच पद्धतीने मी सर्व गोळे इथे ॲड करून घेणार आहे. इथे सर्व मी गोळे ॲड केलेले आहे, पाहू शकता तुम्ही, जेवढे तुमच्या कढईमध्ये येणार तेवढे इथे ॲड करायचे आहे आणि 2 मिनिट द्यायचे आहे आपल्याला. मस्त दोन्ही साईडला मस्त कुरकुरीत आपले दहीवडे बनवून तयार होतात. तर आपण इथे 90% तयार करणार आहे, 1% आपण लास्टमध्ये इथे ऑइलमध्ये फ्राय करणार आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व दहीवडे तयार करून घ्यायचे आहे. हे पहिली बॅच आहे आपली आणि हे दुसरीसुद्धा मी इथे ऑइलमध्ये फ्राय करणार आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व दहीवडे तयार करायचे आहे, पाहू शकता तुम्ही. तर मी अशाच पद्धतीने सर्व तयार केलेले आहे. तर आता लास्टमध्ये आपण हे पाहू शकता 90% कुक केले होते, तर हे सर्व मी एका वेळेस टाकून घेतलेले आहे दहीवडे आणि 1% आता इथे लास्टमध्ये 100% कुक करून घ्यायचे आहे आपल्याला. पाहू शकता एकदम कडकडीत ऑइलमध्ये आपल्याला इथे फ्राय करायचे आहे. आपल्याला पूर्ण एकाच वेळेस फ्राय करायचे नाही, स्टेप बाय स्टेपमध्ये 90% कुक करायचे आहे, 1% लास्टमध्ये कुक करायचे, असे 100% आपले कुक होऊन जातात. तर आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि आपण जे थंड पाणी घेतलेलं होतं फ्रीजचं, ते पाणीमध्ये आपल्याला इथे हे सर्व दहीवडे ॲड करायचे आहे गरमागरम, त्याच्यामुळं मस्त सॉफ्ट असे आपले दहीवडे बनवून तयार होतात. हे बाजारसारखी मी तुम्हाला दाखवत आहे रेसिपी, कंटिन्यू असेच बाजारामध्ये बनतात तशाच पद्धतीची मी तुम्हाला दाखवत आहे. नक्की इथे घरी ट्राय करून बघा, तुमचे दहीवडे खूप छान बनणार आणि खाण्याला सुद्धा टेस्टी बनणार.
बघू शकता मी सर्व इथे काढून घेणार आहे फटाफट. तर इथे मी सर्व काढून घेतले आणि इथे पाण्यामध्ये ॲड केलेले आहे. पाहू शकता तुम्ही मस्त असे सॉफ्ट झालेले आहे आणि पाणीसुद्धा ऑब्झर्व झालेलं आहे. आपल्याला इथे काढून घ्यायचे आहे. हे पाहू शकता अंदरपर्यंत मस्त सेकले गेलेले आहे. तर इथे 1 मिनिट पुन्हा इथे आपल्याला झाकून ठेवायचे आहे. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर मी इथे एका प्लेटमध्ये सजवलेले आहे, पाहू शकता. तर आता इथे आपल्याला दुसरी चटणी वगैरे ॲड करायची आहे डेकोरेटसाठी. इथे मी फेटलेले दही आहे, याच्यामध्ये मी पहिल्यांदा साखर वगैरे ॲड केलेली होती. साखर तुमच्या आवडीनुसार गोड कमी करू शकता इथे. तर इथे अर्धा लिटर मी घेतलेलं होतं दही, मस्त असं आंबट दही आहे आपलं. तर इथं पाहू शकता मी पूर्ण टाकणार नाही, 1 कप इथे लास्टमध्ये टाकणार आहे. तर हे ठेवलेलं आहे वापस मी. तर इथे आपल्याला चटणीसुद्धा यूज करायची आहे. घरची चटणी आहे आपली, होममेड बनवलेली आहे ग्रीन चटणी, हे गोडसुद्धा आहे. तर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर मला नक्की कळवणार. पाहू शकता. तर इथे चटणी तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. आपण मस्त इथे ग्रीन चटणीचा वापर केलेला आहे. तर आता आपण दुसरी चटणीसुद्धा याच्यावर ॲड करायची आहे आपल्याला. इथे घेणार आहे टमाटर केचप, हे ॲड करायचं आहे आपल्याला. तर इथे चटणी तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही घ्या. मस्त आपले असे दहीवडे आपले खायला खूप टेस्टी आणि एकदम लुसलुसीत मऊ झालेले आहे आपले. तुम्हाला हे सुद्धा दाखवणार आहे. पाहू शकता तुम्ही मस्त असे डेकोरेटसुद्धा खूप छान दिसत आहे याचं. हे घेतलेली आहे मी कैरीची चटणी. इथे जर तुम्हाला आवडत नसेल तर इथे स्किप करू शकता. तर मस्त इथे आपण कैरीची चटणी खट्टी मिट्टी मस्त अशी लागते, त्याच्यामुळे दही आपलं एकदम थंडगार सर्व फ्रीजच्या आपण इथे चटण्या यूज करत आहे, त्याच्यामुळे मस्त आपले दहीवडे खायला खूप छान लागणार आहे. तर पाहू शकता इथे आपल्याला सुके मसालेसुद्धा ॲड करायचे आहे. <clears throat> चला तर इथे मी थोडासा कोथिंबीर घालत आहे, त्याच्यामुळं मस्त असा दिसायला खूप छान दिसतो आणि खायला तर खूप टेस्टी लागतो. तर नक्की अशी घरी रेसिपी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर इथे मी कोथिंबीर वगैरे घातलेली आहे, थोडीशी लाल मिर्च घालायची आहे. जर तिखट नसेल आवडत तर नका घालू, आपण इथे ग्रीन चटणीसुद्धा वापरू शकता. तर इथे मी थोडासा चाट मसाला, थोडासा गरम मसाला ॲड केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर मस्त खायला खूप छान लागणार आहे, दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. थोडंसं आपण इथे काळं मीठ जे राहते आपलं ते घातलेलं आहे. थोडंसं इथे मी हिंगसुद्धा घातलेलं आहे, पाहू शकता. जबरदस्त मसाल्याची कोटिंगसुद्धा आहे. दही आपलं मस्त खट्टं मिठं आहे. चटणी आवडीनुसार घालू शकता तुम्ही, खायला खूप सुंदर लागतो आणि दिसायलाही खूप सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर खूपच छान लागतो. तर नक्की तुम्ही अशी रेसिपी बनवून बघा, स्टेप बाय स्टेप बनवा आणि मग नक्की कळवा मला.
हे पाहू शकता तुम्ही, मस्त मी तुम्हाला कट केलेला दाखवत आहे की अंदरपर्यंत मस्त ऑब्झर्व झालेला आहे आपले मसाले आणि खायला खूप टेस्टी आहे. नक्की घरी एक वेळा बनवून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि नवीन असाल चॅनलला तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी दुसऱ्या रेसिपीसोबत अशा झणझणीत चमचमीत. तर तोपर्यंत बाय बाय.